गाईज, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. ह्या चॅनलवर जास्त काय व्हिडिओ टाकले नाहीत, आताच सुरुवात केली व्हिडिओ टाकायला. जास्त पेपरवरच कटिंग टाकलेत. मी त्या चॅनलवर एक व्हिडिओ टाकला होता, पण त्या व्हिडिओला कमेंट खूप येत आहेत, त्यामुळे मी दुसरा चॅनल ओपन केले. आता एखादा जर अर्जंट ब्लाऊज असले तर त्याच्यावर माप कसं टाकायचं डायरेक्ट पेपर न कटिंग करता, तर ते आज आपल्याला बघायचं आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करू. बघा, ब्लाऊज कट करून घेतला आहे मी अगोदर, म्हणजे कपडा पीस काय म्हणते त्याला, माप कट दोन एकावर एक ठेवून कट केलं ते. बघा, ही कटोरी आहे, दोन दोन अस्तर एकावर एक ठेवून कट केलेले ते. हा पाठीचा भाग गोलच गळा केलेला आहे. हा पाठीचा भाग, हा मधला भाग आणि ही आपली कटोरी. आता फक्त आपल्याला बाह्या बघायच्यात, हे दाखवेल अजून नंतरच्या व्हिडिओमध्ये. हे तुम्हाला वाटलं अर्धाच ब्लाऊज पीस कसा घेतला आहे म्हणून दाखवलं मी ते. चार पदरी करून घ्यायचं, नंतर चार पदरी कपडा करून घेतला आहे. आणि आता हे जे ब्लाऊज आहे उलटं करून घ्यायचं ब्लाऊज आणि असं टाकायचं. हे बघा, हे शिवायला आपल्याला एक बोटाचा कपडा पुढे ठेवायचा, म्हणजे एक इंचाचा, आणि इकडून पण बरोबर आहे, खालची पण बाजू. आणि आता इथं कडून खून करून घ्यायची, खाली पण खून करून घ्यायची. हे बघा, आता इथून एक इंचाची रेघ वाढायची आणि इथून दीड इंचाची रेघ वाढायची आणि नंतर इथून त्याला जॉईंट करायचं. आणि इथून अर्धा इंचाचा मध्ये मध्ये असावा त्या हिशोबानं. हे बघा, आता टाक कट करून टाकू डायरेक्ट. आला बाईचा, ते बाई ओपन करायची. हे बघा, मधून कट करून टाकू. ही झाली आपली बाही तयार. माप घ्यायची गरज नाही, टेपची गरज नाही, कशाचीच गरज नाही. डायरेक्ट डायरेक्ट ब्लाऊजवर बाहीची कटिंग झालेली आहे. किती सोपं आहे, कोणाला पण येईल एवढं सोपं माप आहे.